हे बघा विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही क्रमागत नैसर्गिक संख्यांची बेरीज काढायची तर हा व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कसलंही कॅल्क्युलेशन न करता, कसलीही बेरीज न करता, कसलंही सूत्र न वापरता या ठिकाणी अचूक मी या ठिकाणी उत्तर काढून देणार आहे. पहा, दिलेल्या संख्येमध्ये तुम्हाला एकक स्थानी पाच असलेला अंक शोधायचा आणि त्याच्या पुढे उत्तरामध्ये पाच लिहायचे, म्हणजे एक ते दहा मध्ये पाच हा अंक आहे आणि त्याच्या पुढे तुम्हाला पाच लिहायचे, म्हणजेच पंचावन्न हे पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळतं. आता अकरा ते वीस मध्ये एकक स्थानी पाच असणारी संख्या पंधरा आहे, त्याच्या पुढे फक्त तुम्हाला पाच लिहायचं आहे, हे तुमचं उत्तर झालं. आता एकवीस ते तीस मध्ये पंचवीस हा एकक स्थानी पाच असणारा अंक आहे, त्यापुढे तुम्हाला पाच लिहा, म्हणजे तुम्हाला उत्तर मिळतं. एकतीस ते चाळीस मध्ये पस्तीस, त्याच्या पुढे पाच लिहा. एक्केचाळीस ते पन्नास मध्ये पंचेचाळीस संख्या आहे, त्याच्या पुढे पाच लिहा. एकावन्न ते साठ मध्ये पंचावन्न, त्याच्या पुढे पाच लिहा. एकसष्ट ते सत्तर मध्ये पासष्ट, फक्त पाच लिहा. एकाहत्तर ते ऐंशी मध्ये पंच्याहत्तर, पुढे पाच लिहा. एक्क्याऐंशी ते नव्वद मध्ये संख्यांची बेरीज काढायची पंच्याऐंशी आणि त्याच्या पुढे पाच लिहा. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो अगदी सोप्या ट्रिकने फक्त पाहता क्षणी आणि पन्नास टक्के लपलेले उत्तर प्रश्नातलं आपण शोधलं. असंच या प्रश्नाचं उत्तर तुम्ही करा आणि कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.